राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उद्या अक्कलकोटसाठी दौरा होत आहे. अक्कलकोट वासियांचं जे खूप दिवसाचं स्वप्न होतं, एक सर्वसुविधायुक्त एक प्रशस्त असं बसस्टँड अक्कलकोटला होणं व्हायला पाहिजे, अशी खूप दिवसाची अक्कलकोटवासियांची अपेक्षा होती. राज्यातील भाविकांची सोय, अक्कलकोटवासियांची सोय या सगळ्या बाबी लक्षात ठेवता माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब असताना अक्कलकोटसाठी एक सुंदर प्रशस्त असं बसस्टँड आपल्याला दिलेलं आहे. त्याचं भूमिपूजन उद्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते होत आहे. त्या व्यतिरिक्त मल्लिकार्जुन मंदिर जे दोनशे अडीचशे वर्ष पुरातन मंदिर होतं ते आत्ता जीर्ण होत आलं होतं. तर ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिराचं नवीन मंदिर निर्माणाचं कार्य जे तीर्थक्षेत्र पर्यटनातून शासनाकडून होत आहे, त्याही मंदिराचं भूमिपूजन, नगरपालिकेतले जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटी कामाचे शुभारंभ, अशा विविध कामाचे शुभारंभ, भूमिपूजन यासाठी माननीय फडणवीस साहेब उद्या फतेसिंह मैदानामध्ये येत आहेत. तर मला अक्कलकोट विधानसभेतील तमाम नागरिकांना माझं आवाहन आहे, विनंती आहे की आपण या माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहावे.